एकदम साध्या शब्दात सांगायचं तर वक्फ बोर्ड ॲक्टमधली एक मूळची तरतूद आहे की कुठल्याही प्रॉपर्टीबद्दल जर वक्फ बोर्डाने दावा केला ही आमची आहे, तर ज्या प्रॉपर्टीबद्दल दावा केला आहे त्याची जबाबदारी बनते की अहो नाही नाही ती माझी आहे, तुमची नाही आहे. आणि त्यासाठी त्यांनी कोर्टात नाही जायचं आहे, वक्फ बोर्डासमोर हजर व्हायचं आहे. म्हणजे ही प्रॉपर्टी आमची आहे हे म्हणणार पण वक्फ बोर्डच, आणि अहो नाही नाही ती माझी आहे तुम्ही कुठनं म्हणताय हे येऊन सांगायचं वक्फ बोर्डासमोरच. आणि त्याला अधिकार आहेत कलेक्टरला बोलवण्याचे, वक्फ बोर्डाला समन्स काढण्याचे, कलेक्टरला बोलवून हजर करण्याचे. हे सगळं नुसतं कायद्यातलं नाही राहत. तिकडं दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल आणि नंतर एकेवेळी राहुल गांधी सुद्धा बोललेत की मुंबईला जिथे अंबानींचा बंगला आहे ते म्हणाले ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी. आत्ता कर्नाटकातले एक अख्खं गाव की हे वक्फ बोर्डाचं गाव आहे. ते तोंडाला फेस आला कर्नाटक सरकारच्या, धावत पळत त्यांना शेवटी ते नोटिफिकेशन होतं ते मागे घ्यावं लागलं, पण कायद्यात हे अधिकार देऊन ठेवलेत. तमिळनाडूमध्ये 1500 वर्षापूर्वीचं मंदिर, हिंदू मंदिर, कमालीचं कलात्मक, जगाने थक्क व्हावं असं मंदिर, अचानक एक दिवशी नोंद की ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे. म्हणजे ज्यावेळी अजून इस्लाम सुद्धा नव्हता तेव्हापासून हे मंदिर होतं आणि उठून वक्फ बोर्ड म्हणतं ही आमची प्रॉपर्टी आहे. खरं म्हणजे शासन, प्रशासन आणि राज्यघटनेच्या बाबतीत राज्यशास्त्रामध्ये एक फार महत्त्वाचं सूत्र आहे, त्याला म्हणतात there should not be state within state. State capital S, शासन संस्था, तर तिच्या अंतर्गत तुम्ही कोणाला तरी असे काही इतके अधिकार देऊन ठेवलेत की they become state within state. वक्फ बोर्डानी हे मुल्ला मौलवींची लॉबी हिला बनवलं स्टेट विदिन स्टेट. त्यामुळे त्या कायद्यामध्ये दुरुस्त्या होणं आवश्यक आहे. हे जे कायद्यासमोर सर्व समान हे सूत्र आहे त्यामध्ये वक्फ बोर्ड पण आला पाहिजे आणि उद्या तशीच गरज असेल तर वक्फ बोर्डालाही ताब्यात घ्यायचे अधिकार भारत सरकारकडे असायला पाहिजे.